नमस्ते मुलांनो.
नमस्ते.
तर आपण आपल्या वर्गामध्ये पहिल्यांदा तर मी सर्वांना सांगू इच्छिते की माझ्याकडं यावर्षी दोन वर्ग आहेत, इयत्ता सहावी आणि सातवीचे. एक शिक्षक अचानक राजीनामा देऊन निघून गेल्यामुळं दुसऱ्या वर्गाचा भारसुद्धा माझ्यावर पडला आहे. परंतु काहीही हरकत नाही, जे माझ्या वर्गाला शिकवणार ते सर्व काही मी तुमच्या वर्गांना सुद्धा शिकवणार आहे. त्यामुळं सर्वांनी निश्चित राहायचं आहे. फक्त जे तुम्हाला शिकवलं जाईल त्याचा मात्र तुम्ही रोज फॉलो फॉलोअप घेणं गरजेचं आहे. ते वाचन करणं, पाठांतर करणं गरजेचं आहे, तर मात्र तुम्हाला ते चांगलं पक्कं लक्षात येईल. आता वेळ न दवडता सुरू करते आपल्या नवीन उपक्रमाकडं. आपल्या वर्गामध्ये आपण रोज नवीन काहीतरी काहीतरी नवीन उपक्रम करतो जे तुम्हाला आवडतात. नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतात ना, अभ्यासाव्यतिरिक्तच्या. शिकणं म्हणजे फक्त अभ्यास शिकणं असं नाही, तर आपण समाजात वागायचं कसं, वावरायचं कसं, कुटुंबियांशी कसं वागायचं, मित्रांशी कसं वागायचं, हे सुद्धा आपल्याला शाळेत आल्यानंतर शिकायला मिळतं. आपलं आयुष्य घडलं जातं किंवा आपण ओळखलं जातो ते वेगवेगळ्या सवयींमुळं. आपलं व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी जी आपली डेव्हलप होते किंवा समाजामध्ये एक आपल्याला काही दिवसांनी विशिष्ट स्थान प्राप्त होतं एका व्यक्तीला, ते का का प्राप्त होतं तर त्या व्यक्तीकडे असणाऱ्या वेगळ्या सवयींकडे, वेगळ्या म्हणजे चांगल्याच अर्थात सवयी. तर तुमचं सुद्धा आयुष्य चांगलं व्हावं, समृद्ध व्हावं, तुम्ही सुद्धा नाव कमवावं. आणि हा विद्यार्थी कोण आहे तर मनेकर मॅडमचा मुलगा आहे, विद्यार्थी आहे, हे जर कुणी सांगितलं तर मला अर्थात अभिमान वाटेल. म्हणून आजपासून आपण एक नवीन उपक्रम हाती घेणार आहोत. तो उपक्रम आहे एकशे एक सवयी. कोणता उपक्रम आहे? एकशे एक चांगल्या सवयी आपण आजपासून शिकणार आहोत. या सवयी खूप अवघड नाहीत, अतिशय सोप्या आहेत. काही सवयी तुम्हाला अवगत आहेत, म्हणजे काही सवयी तुमच्यामध्ये आहेत, त्याप्रमाणे तुम्ही वागतच आहात. आणि त्याचबरोबर आपण शिकणार आहोत एकशे एक सुविचार, इंग्रजी सुविचार आणि त्याचा मराठीत अर्थ. तर आजपासून हे दोन्ही उपक्रम सायमल्टेनियसली म्हणजे एकमेकांच्या संगतीत, एकमेकांच्या हातात हात घालून आपण सुरू करणार आहोत. त्यातला पहिला उपक्रम आहे एकशे एक चांगल्या सवयी आणि त्याच्याच बरोबर दुसरा असणार आहे गुड थॉट एकशे एक, one zero one, one hundred and one good thought. तर आजचा गुड थॉट तुम्ही पहिल्यांदा माझ्या मागे म्हणा, नंतर आपण त्याचा मराठीत सुद्धा अर्थ पाहूया. म्हणा, good thought. The pen is
The pen is mightier than Sword.
mightier than sword. Sword म्हणजे तलवार. ठीक आहे, पुन्हा एकदा, the pen is
The pen is
mightier than sword.
mightier than sword.
Mightier म्हणजे बलशाली, ताकदवान, आणि त्याचा अर्थ आहे लेखणी तलवारीपेक्षा
लेखणी तलवारीपेक्षा
बलवान आहे.
बलवान आहे.
ओके, अर्थ मी तुम्हाला नंतर समजून सांगेल. आता आपल्या मुख्य उपक्रमाकडे आपण वळूया. तो आहे एकशे एक चांगल्या सवयी. त्यातली आजपासून आपण शिकणार आहोत. आज आहे पहिली सवय. पहिली सवय आहे आपल्या अंथरुणाची घडी घालणे. काय आहे?
आपल्या अंथरुणाची घडी घालणे.
आपण रात्री झोपतो, सकाळी उठलं की लगेच झोपेतून उठतो आणि आंघोळीला जातो. अंथरूण मात्र आपलं, आपली आई, मोठा दादा, मोठी बहीण किंवा वडील हे अंथरूण उचलतात, घडी घालतात. परंतु आपण ज्या अंथरुणावर झोपलेलो आहोत, जे अंग आपण अंगावर पांघरलेलं आहे, काही असेल, ब्लँकेट असेल, गोधडी असेल, ते आपल्याला उचलून नीट घडी घालून जागेवर ठेवता आलं पाहिजे. ही आपली आजची पहिली सवय आहे. लक्षात आली सर्वांच्या? या सवयीप्रमाणे आजपासून वागायचं. उद्या उठल्यानंतर झोपेतून स्वतःची उशी उचलायची, अंथरुणाची घडी घालायची आणि आपण ज्या अंथरुणावर झोपलेलो आहोत ते अंथरूण तिथल्या तिथे घडी घालून ठेवायचं आहे. लक्षात आली सर्वांच्या सवय? फॉलो करणार? Thank you.
Thank you.